नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
फुरसुंगी पोलिसांची मोठी कारवाई, आंतरराज्यीय चोरटा जेरबंद, पाच लाखांची खाती फ्रीज. फुरसुंगी पोलिसांनी आंतरराज्यीय पातळीवर चोरी करणारा अट्टल चोरटा महेश पुजारी, वय एकवीस, राहणार अक्कलकोट, जिल्हा सोलापूर याला अटक केली आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमधील चोरी प्रकरणी तसेच ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये त्याच ठिकाणी झालेल्या दोन चोऱ्यांमध्येही त्याचा सहभाग असल्याचे तपासात स्पष्ट झाले. गोपनीय माहिती व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे भेकराईनगर बसस्टॉप परिसरात पोलिसांनी सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने तिन्ही चोऱ्यांची कबुली देत चोरीतील रक्कम मोजमजेसाठी खर्च केल्याचे तर उर्वरित पैसे आपल्या बँक खात्यांत जमा केल्याचे सांगितले. तपासात त्याच्या खात्यांत पाच लाखांहून अधिक रक्कम चोरीतील असल्याचे समोर आल्याने ती खाती फ्रीज करण्यात आली. चोरीसाठी वापरलेली साधने कपडे व होंडा शाईन दुचाकी असा एक चौतीस सातशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीवर अक्कलकोट, सोलापूर व हुबळी येथे मिळून आठ गुन्हे नोंद आहेत. ही कारवाई डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उप आयुक्त परिमंडळ पाच, अनुराधा उदमले, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली अमोल मोरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक फुरसुंगी पोलीस स्टेशन, राजेश खांडे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख, पोलीस हवालदार नितीन गायकवाड, हरिदास कदम, सागर वणवे, श्रीनाथ जाधव, तांत्रिक विश्लेषण पोलीस अंमलदार हेमंत कामठे, अभिजित टिळेकर, योगेश गायकवाड, विनायक पोमण, नितीन सोनवणे या तपास पथकाच्या संयुक्त आणि वेगवान कारवाईमुळे गुन्ह्यांची उकल होऊन आंतरराज्यीय चोरटा जेरबंद करण्यात फुरसुंगी पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.